परत योगेश आबा साबळे वडकीला दिला.
हा.
वडकीला दिल्याच्या नंतर परत पोरग हे रुसून गेलं बैल इकलामुळं.
हा. हा.
बैल इकलामुळे ह्यो छोटा किसना घेतला.
हा.
त्यामुळे बैल पण आमचा चांगल्या पद्धतीने पळतो. आजपर्यंत आम्ही पुढचा बैल कुठला कधी घातलेला नाही, पैरा आम्हाला भेटलेला नाही. वायदी हा प्रकार आमच्या हिशोबात नाही, आम्ही कोणाला दिलेला नाही आणि देणार नाही.
देणार बी नाही आणि घेणार बी नाही.
हा, घेणार बी नाही कोणाला, आणि घेत पण नाही. आम्हाला येते वायदीवाले फोन, पण आम्ही कोणाला देत पण नाही वायदी बैल.
हा.
मित्रापोटी आपलं प्रेमापोटी असंच आपलं केला नियोजन तर देतो बैल.
मंडळी, जय जवान जय किसान. आता किनीला पहिलंच महाराष्ट्र केसरी मैदान झालं आणि त्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानात फायनलला राहिलेला मासोलीकरांचा वस्ताद या बैलाची मुलाखत आज आपण घेत आहोत. आज या मायणीच्या मैदानामध्ये आलेले आहेत. त्यांचे मालक आहेत रोमन पैलवान. आपण त्यांच्याकडून बैलाविषयी जाणून घेऊया. बैल अतिशय सुंदर पळतोय, आदतमध्ये अनेक फायनल आहे आणि आता ओपनच्या मैदानात सुद्धा गाडी फायनलला राहायला लागलेली. आपल्या बरोबर पैलवान आणि त्यांच्या गावची सर्व मंडळी या ठिकाणी आहेत, तर आपण त्यांच्याकडून बैलाविषयी माहिती जाणून घेऊया. पैलवान नमस्ते.
नमस्कार.
त्याला बैलाविषयी काय सांगताल, किती फायनल झाले?
बैल आदत मध्ये आम्ही घेतला अमरापूर मधनं, तर बच्चा होता.
हा.
तर त्या टायमाला आम्ही अमरापूर मधून घेतला, तर आदत मध्ये चांगलंच गुलाल केलं त्यानं. आणि त्याच्यानंतर दुसरा झाल्यानंतर आम्ही काय आदत दुसरामध्ये पळवलोच ना, म्हणजे डायरेक्ट ओपन मध्येच पळालो. तर पहिलंच मैदान झालं आमचं, हजार माचीला होत्यात ओपनची दुसरा बैल आपली फेरती.
हा.
मग त्यात आम्ही 2 वेळा एक नंबर केला. त्याच्यानंतर महाराष्ट्र केसरीचं आपलं हे होतं की नाहीच, तिथं आम्ही पळालो, तिथं फायनलला राहिले, आपला महाराष्ट्र केसरी झाला. परत त्याच्यानंतर काल शिरंब्याला झालं दुसरा बैल मध्ये, तिथं आम्ही पळलो, तिथं पण आमचा 2 नंबर झाला.
आता मालकांचं नाव काय आहे तुमच्या किंवा काय?
मालकांचं नाव आहे पवन पाटील मासोली.
हा. आणि आता बैल पळतोय, बैल पण म्हणजे खिलार जातीचा देखना बैल आहे.
हो.
बैलाची आदत मध्ये किती फायनल होती एकूण?
आदत मध्ये नाही म्हटले तरी एक 20-25 तरी फायनल असतील. म्हणजे आम्ही का असं मांडून ठेवलेलं नाही, पण आपलं 25च्या पुढेच असतील.
हा. पहिल्यापासून बैल आहे त्यांच्याकडे किंवा कसं काय आहे?
पहिल्यापासून.
त्यांच्या दावणीला पहिल्यापासून बैल.
पहिल्यापासून पहिले.
पहिली कुठली जुनी काय बैलाविषयी?
पहिले म्हणजे एक सुंदर म्हणून एक बैल पळत होता त्यांचा, कोसा खिल्लार होता.
हा.
आणि त्याच्यानंतर आपली आवताची पहिली होती त्यांच्या वडला वडोबाजी.
हा.
ते आता परत यांना बैल बघू बघून नाद लागला आपला, घेतला तिने, ते सुंदर चांगला पळत होता. त्याच्यानंतर हे आता वस्ताद घेतला.
वस्तादच काय कुठल्या खांदी पळतोय किंवा काय बैल आहे?
दोन्ही खांदी तिचं गतीचा अजून मग आम्हालाच कळायला नाही त्याचा नेमका कुठला खांदा आहे.
हा.
पण दोन्ही खांदे आम्ही अजून बाहेरनं कधी पळवलेला नाही, पण आतून काही विषय नाही.
जबरदस्त स्पीड आहे.
हो हो.
मोठ्या पायऱ्यात अजून पळाला नाही म्हणजे तुम्ही?
नाही नाही,
बैलानं स्वतःच्या जीवावर.
जीवाव जीवाव जीवाव.
हा
म्हणजे कसं आहे, आमचा आज बैल पळाला तर उद्या आम्हाला पायऱ्याला मागते स्वतः फोन करून मालक की बाबा तुमचा बैल एक फेरा मैदान आम्हाला द्या म्हणून.
हा बर, पळ बघूनच त्याच फेरवत घे म्हणजे.
हो हो हो. आणि आज सुद्धा आम्ही आलोय म्हणजे किनईला ज्या ड्रायव्हरनं गाडी हाणली काय त्या ड्रायव्हरनंच आम्हाला ह्यो पायरा केला आजचा की बाबा आज आपण तुम्ही काय पण करा पण आम्हाला एक मैदान बैल द्या म्हणून.
हा द्या, बरोबर. मग शब्दावर बैल दिलाय आज आजच्या मैदानात.
शब्दाव शब्दाव बैल दिला.
आज बघितलं चांगली गाडी पळली तुम्ही, मोठी गाडी गटात होती, कडनं गाडी पळाली चांगली.
हो हो, कडनं गाडी पळाली 8-9 तास.
काय बैलाविषयी काय सांगताल आता? एवढी मंडळी, मित्रमंडळी सगळे आलेत की आजच्या मैदानात सुद्धा चांगली गाडी पळाली, काय बैलाच्या गुणाविषयी काय सांगताल किंवा काय?
बैलाचा गुण म्हणजे काय, बैलाला अजून एक बैल लागत नाही आपल्याला लक्की. बैलाला ज्यावेळेस बैल म्हणजे अजून त्या बैलाला बैल आपल्याला पुरलेला नाही कुठलाच.
हा,
ज्यावेळी बैलाला बैल पुरल त्यावेळी अजून ह्याच्यापेक्षा नाव करणार. बैलाचा गुण सांगायचं म्हणजे अजिबात म्हणजे काय असा तास शिवत नाही अजूनपर्यंत त्यानं आदत वयापासून आतापर्यंत कधी त्यानं तास शिवलेला नाही.
एकदम खुला पळ आहे.
काय असेल ते सरळ रेषेत.
आणि आता विचारायचं म्हणजे कसं की बाबा काय बैल सुट्टीला चांगली पळतात, काय बैल निकालात चांगली पळतात, ह्याचा पळ कसा आहे म्हणजे?
ह्याचा खाली शेवटपासून निकालापर्यंत एकसारखा दोन्ही खांदी फुल स्पीड.
एखादं मैदान आठवणीतलं तुमचं?
आमचा आठवणीतलं मैदान म्हणजे निमसोडचं.
हा
म्हणजे आम्ही सेमीला मार खाल्ला पण सगळ्या टॉपच्या गाड्यात पळालो.
हा हा,
2 नंबरला गाडी उतरली आणि अभिमान वाटला की फायनल घेतल्यापेक्षा जास्त आनंद झाला आम्हाला.
होय. मोठ्या म्हणजे कुठल्या कुठल्या गाड्या होत्या तरी तुमच्या?
रायफल 81 81 माणिकराव,
हा
ला रेटऱ्याचा सर्जा शाहीर, परत बलमा लक्ष्मणराव.
हा, त्या 2 नंबरला उतरला.
हो, त्यात आमची गाडी 2 नंबरला उतरली.
फायनल नाही घेतला तरी फायनलच्या गाड्यांमध्ये उतरणं बी काय जोक नाही.
हो हो, आमच्यासाठी तो फायनलच होता.
आणि ते बी हलक्या म्हणजे असं 2 नंबर मधल्या बैलात पळून.
हो हो.
अजून काय सांगताल बैलाविषयी?
बैल काय आता बैलाविषयी सांगाल तेवढं कमीच आहे. बैल सुट्टीला दमवत नाही काय नाही, एक माणूस सोडतो बैल.
शांत.
रोमन पैलवान आमचं एकटं सोडतील.
दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव पवन पाटील.
हा, मालक म्हणजे तुम्ही मालक आहे बघा, मालक असून बघा सगळी मंडळी म्हणजे बैलावरती प्रेम असणार इथे.
मालक मी मालक. हा हो हो.
कोण मालक आहे ती मलाच अजून माहित नव्हतं.
नाही तर मालकाचा विषय नसतो जास्त.
हा हा
झटणारे आपली प्रेमापोटी मित्रमंडळी आहे, त्यामुळे मालक मी आहे म्हणून सांगण्यापेक्षा सगळीच मालक आहेत असं सांगितलेलं चांगलं.
हा, बरोबर की तसं केलं तर बैल बी त्याचा पळतो,
हो, बैल बी पोहतो आणि जेवढी येते तेवढी प्रेमापोटी आपली मित्रमंडळी येते आणि चांगली म्हणजे मनापासून सगळी झटत्यात, त्यामुळे बैल पण आमचा चांगल्या पद्धतीने पळतो. आजपर्यंत आम्ही पुढचा बैल कुठला कधी घातलेला नाही, पायरा आम्हाला भेटलेला नाही. वायदी हा प्रकार आमच्या हिशोबात नाही, आम्ही कोणाला दिलेला नाही आणि देणार नाही.
देणार बी नाही आणि घेणार बी नाही.
हा हा, घेणार बी नाही कोणाला आणि घेत पण नाही. आम्हाला येतात वायदीवाले फोन, पण आम्ही कोणाला देत पण नाही वायदी बैल.
हा,
मित्रापोटी आपलं प्रेमापोटी असंच आपलं केला नियोजन तर देतो बैल.
नाहीतर
आता बाबा महाराष्ट्र केसरीला बैल भला नंबर किती बी करू द्या, पण तुमचं एक नाव महाराष्ट्र केसरीच्या मैदानात राहिलं, काय त्या दिवशी आनंद होता?
हो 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 राहिलं त्या दिवशी आनंद म्हणजे खूप झाला. महत्वाचं म्हणजे बैल पण तो पण आम्ही पायरा केलेला, मित्रानंच फोन केला होता देगावच्या, तर राघव म्हणून बैल आहे त्यांचा, तर त्यांनी बी असंच फोन, गाडी हाणूया आपली, चालतंय म्हटलं ठीक आहे हाणूया. गेलो, गाडी आमची चांगली पळाली, घाटाला सुट्टीच गाडी आली, सेमीला पण गाडी चांगली लागली आणि फायनलला जरा सेमीला गाडी लागल्यानंतर ऑब्जेक्शन घेतलं, शेपूट चावलं म्हणून. सर्व व्हिडिओ बघा म्हटलं, लय उशीर जरा कालवा चालला होता तिथं. नंतर त्यामुळे परत त्यांनी एक नंबर तास डायरेक्ट दिलं, निकाल म्हणजे तास पुकारली होती तोपर्यंत फायनलचा अंधार पडत होता, त्यामुळे कडच तास एक नंबरचं डायरेक्ट दिला.
कडच तास देऊन टाकला.
आणि दोन्ही बैल आतले असल्यामुळे आम्ही फायनलला तिथं गाडी पळवली नाही. आणि उत्तेजनात आपलं दिल ते बक्षीस आम्ही घेतलं. आपलं आम्ही त्यातच खुश होतो की गाडी आपली सेमी पास करून फायनलला गेलेली आहे, त्यामुळे आम्ही काय लय वाद घालत बसलो नाही.
आता नाद तुमचा काय जुनाच नाद आहे तसा.
जुनाच नाद आहे, पहिल्यापासून रक्तातलाच नाद आहे.
आता हा बैल घेतलाय, आता चांगलं नाव करतोय, बैलाचा पारा बिरा जबरदस्त आहे, उभं राहणं किंवा काय.
हो बैल तशी बरीच झाली अवताची बैल आमच्या पहिल्यापासून असते ती. नंतर बैलगाडी क्षेत्रात मी एक पाठीमाग मैसुरी कोंड घेतलेला, तर परत बंदीच्या काळात जरा बैल आमचा तो बी चांगला टॉपला लेवलला येत होता, चौसा झाला तेवढ्यात बंदी आली आणि बैलाचा पूर्ण म्हणजे जवानी गेली बंदीत. नंतर मग तो देऊन टाकला बेळगाववाले. आता चालू झाल्यावर शर्यती एक 2-4 महिन्यानंतर आम्ही हा बच्चा घेतला होता, एकदम लहान दूध पिता. आणि नंतर परत शिकवून पेर वगैरे टाकून आम्ही त्याला तयार केला आमच्या म्हणजे आमच्या स्वतःच्या.
नक्कीच बैल चांगला आहे, चांगलं नाव करेल.
हो
आणि त्याचा मी व्हिडिओ पण बघितले तर एकदम पळ चांगला आहे बैलाचा.
हो चालेल
नक्की येणाऱ्या काळात तुमचं चांगलं नाव करेल.
बरं.
मला माहिती ए रोबर माहिती ए मालक हे आहे.
भाई तुम्ही बोलताय क्वालिटी,
हे ना काय काय बोल आता मला.
मी आहेच की, मी आणि परत बोलणार
माझी तब्येत नाही बरोबर.
त्याचबरोबर पैलवान हा किसना ना,
तेच ना. हो,
छोटा कृष्ण
याचं काय किती फायनल किंवा काय?
हिचे सुद्धा आहेत भरपूर फायनल, आदत मध्ये सुद्धा चांगलं फायनल केले आहेत. परत आता दुसरा आहे काय तर दुसऱ्यात पण चांगला.
आता दुसरा आहे बैल, माप चांगलं होईल बैलाचं, कारण दुसऱ्या वयात सुद्धा चांगला रुबाबदार दिसतोय बैल.
हो हो हो.
यांच्या मालकाचं नाव किंवा काय?
यांच्या मालकाचं नाव हे राजूबाई मासुले,
हा हा,
त्यांचा छोटा कृष्ण.
छोटा किसना.
मोठा किसना बी होता का आधी परत?
हो हो, मोठा किसना पण होता.
हो, मोठा कृष्णा योगेश आबा साबळेला दिलेला वडकी.
बर, तो तुमचाच होता.
हो हो हो, तो सुद्धा चांगला बैल पळतो.
त्यानंतर ना हा करतोय नाव आता.
हो.
काय पहिला किसना पळत होता, आता त्याच्या पाठीमागे हा नाव करतो.
हा.
पहिल्या बैलाविषयी काय सांगताल?
पहिला किसना एक नंबर पब्लिक न पळत होता.
हा.
पब्लिकचा बादशाह होता.
हा.
गाडी बांधून पळत होता.
हा.
त्या संपत पिसाळ एकला संपत पिसाळनं परत आम्ही मागा आणला.
हम्म.
4 महिने सांभाळून परत योगेश आबा साबळे वडकीला दिला.
हा.
वडकीला दिल्याच्या नंतर परत पोरग हे रुसून गेलं बैल इकलामुळं.
हा. हा.
बैल इकलामुळे ह्यो छोटा किसना घेतला.
हा. किती झाले साधारण छोटा किसनाची फायनल?
छोटा किस 5-6 फायनल आहेत या.
हा.
एक 5-6 महिने झाले.
हो, 5-6 फायनल आहेत. वडकीला 2 नंबर केलाय वडकीला भारत केसरीमध्ये. परत जयंत केसरीमध्ये 1 नंबर केलाय काशीगाव मध्ये.
हा.
परत वडकीला आदत मध्ये केलाय.
तेव्हा आदत मध्ये केलाय का वडकीला? हम्म.
हिता का जयंत केसरी मला बी आदत मध्ये केलाय. परत आता ओपन मध्ये काजळ्या संघ 1 नंबर केलाय.